नमस्कार. बघा, मी स्वयंपाकाला आले संध्याकाळच्या. तुम्हाला म्हणलं होतं मी लाईव्हमध्ये सांगितलं नव्हतं का की मी संध्याकाळचा पण स्वयंपाक करते म्हणून. तर आता मी पालक चिरला आहे, तर सुकी पालकाची भाजी करून घेणार आहे. आणि दोनच गोळ्याची कणिक आहे बघा, हो का, एवढ्या दोनच चपात्या करायच्या. ती किती एवढं एवढंच खाती, आता तेवढंच करायचं. एवढ्या दोन ती फुलके बी केवढंच नाहीत बघा, नुसतं तुम्हाला दाखवते. पालकची भाजी, ते छोटे फुलके. आणि दिवसा जाताना सांगणार आहे तुम्हाला केवढे किती म्हणजे नाही का किती फुलके छोटे असतात, दाखवते तुम्हाला बघा. कसं पोट भरतं कसं नाही त्या पोरींचं काय माहीत नाही. आणि मुळात आमचे व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा, सांगत जावा कसे झालेत कसे नाहीत, कुठं चुकतंय काय चुकतंय. कारण माझं पहिलं पण चॅनल होतं एक, पहिलं पण चॅनल होतं एक गौरी काळे बार्शी म्हणून. त्याचे काय माझे व्ह्यूज वाढत नव्हते आणि वॉच टाईम वाढत नव्हता मुळात, म्हणून मी तिथे चॅनल बंद करून टाकलं. बंद म्हणजे आहे ते चॅनल, पण त्याच्यावर मी काही व्हिडिओ फिडिओ टाकत नाही, कारण काय त्याचा उपयोगच होईना तर टाकून तरी काय फायदा नाही का. म्हणून मग मी हे दुसरं चॅनल खोललं आहे, अनोळखी नातं. नाही तर त्याचं ते नाव ठेवायचं पण काहीतरी कारण असल्याशिवाय मी काय असं अनोळखी नातं वगैरे ठेवणार नाही. खाली सांडले होता कचरा, पोरी म्हणत्याला ताई किती राडा करून गेल्या त्या. तर छान स्वयंपाक करून मग जायचं. छोटे छोटे दोन फुलके, चॉकलेट होतं एक, मी चॉकलेट खाते. <laughs> मीठ टाकले त्याच्यात आता. चटणी, लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, मीठ टाकलं का हो? मीठ टाकलं. एवढीच भाजी केली, ह्यातली सुद्धा भाजी ती चिरतो का नाही बघा, किती करावं तेच कळत नाही. आता एवढीच दोन फुलके छोटे छोटे, कुणाचं पोट भरणार आहे ह्याच्यात? पण त्या खात्यात त्यांना आवडतंय.
ते एम्प्लॉय असल्यामुळे त्यांचं खाणं कमी आहे ना, आणि त्यांची कामं बसून आहे ते, आपली कशी कामं उभारून आहे ती ना, त्यामुळं आपल्याला भुका लागतात. तसं त्यांची कामं बसूनची आहे ती खुर्चीवर, त्याच्यामुळं त्यांना भुका लागत नाही ते जास्त. असं तेल वगैरे काय खाल्लं की असं येतं मग नरड्याला. फुलक्याची साईज दाखवते तुम्हाला आणि आमच्या चपात्याची बी साईज दाखवते तुम्हाला घरी गेल्यावर. हे बघा, कसले का तळ हातावर बघतं झाली एवढंच, एवढीच साईज आहे त्यांची आणि एवढंच खातात ते छोटं. झाले चार फुल, दोन दोन, चार नाही दोन. हे बघा, दोन फुलके लाटून घेतले, झाले त्यांच्या चपात्या. तर तुम्ही म्हणताल ताई तुम्हाला एवढ्या कामाचे किती मिळतात? मला एवढ्या कामाचे फक्त 1000 रुपये मिळतात महिन्याला. महिन्याला 1000 रुपये देतात ते पुरी मला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि छान छान कमेंट करत जावा, सांगत जावा व्हिडिओ कसे झालेत कसे नाहीत. आता ह्या कढईमध्ये जेवढी भाजी आहे तेवढीच भाजी आणि ह्या आता चपात्या लाटलेल्या आहेत त्या फक्त भाजायच्या राहिल्यात. एवढं जेवण असतं त्यांचं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढं रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटतात. चला बाय.